नमस्कार, Nashikar in U K या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. मी बघा गार्डनमध्ये ना लावण्यासाठी रोपटं आणलं होतं गुलाबाचं आणि ते आता बऱ्यापैकी मोठं झालं आहे आणि त्याला ना छान असं फुलं आली आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवते. आणि आज बाहेर पण फार मस्त ऊन पडलेलं आहे. त्याच्यानंतर आता मला डॉक्टरकडे पण जायचं आहे, माझं हेल्थ चेकअप आहे. तर घरातली आता कामं मला पण आवरायची आहेत फटाफट, कारण माझी साडेदहाची अपॉइंटमेंट आहे आणि आता बरोबर आठ वाजले आहेत. अजून अरिन आणि आर्या उठलेली नाही आहे, तर त्यांचीच मी वाट बघते एक म्हणजे त्यांना एकदा ब्रेकफास्ट भरवला की बाकीची कामं मला करता येतील. तर चला तेवढ्या वेळात आपण जे फूल आलं आहे ना गुलाबाचं ते तुम्हाला मी दाखवते. या.
बाहेर पडल्यावर उन्हाबरोबरच एक अशी मंद वाऱ्याची झुळूक आली आणि इतकं छान वाटलं. आणि पक्ष्यांचा इथे किलबिलाट मस्त ऐकायला येतो. सुंदरसं असं <laughs> गुलाबी कलरचं फूल आलं आहे. आणि आज आजूबाजूला पण मस्त बघा वेदर इतकं सुंदर आहे, त्याच्यामुळे फार प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी असं बाहेर यायला. आणि मी आता जी पीकडे पण आले आहे, छोटीशी क्लिप आहे.
मी आत्ताच निघाले आहे जी पीकडून आणि जो नॉर्मल हेल्थ चेकअप होतं, बी पी वगैरे चेक केलं त्यांनी आणि आता नॉर्मल आलेलं आहे माझं बी पी. ब्लड टेस्टचा रिपोर्ट तर आता सहा महिन्यापूर्वीच घेतला होता, त्याच्यामुळे त्यांनी परत काही घेतला नाही आहे. तर ऑल ओके आहे सध्या तरी. तर आता मी निघाले आहे. तर गणेशने मला ड्रॉप केलं, पण <coughs> त्याच्यानंतर तो गेला आणि मी आता वॉक करत करतच चाललेले आहे घराशी येथून. त्या बहाण्याने मला थोडासा मला वॉक पण मिळेल. तर मी आता निघाले आहे चालत चालत. तुम्हाला कदाचित आजूबाजूचा परिसर पण थोडाफार दिसत असेल आणि खूप छान वाटतंय. आणि आज जरा ऊन आहे, त्याच्यामुळे वॉक करायला खरं तर फार मजा येते. <laughs> आणि आज मी निवांत एकटीच आहे <laughs> त्याच्यामुळे अजून जास्त मजा येते मला. तर हेच आहे. तुम्हाला थोडासा आजूबाजूचा पण मी परिसर दाखवते. आमच्या घराच्या बाजूलाच आहे हे, एक सात आठ मिनिटाच्या अंतरावर आहे. वॉकिंगने दहा मिनटं तरी लागतील, गाडीने आलो तर एक पाच मिनिटात आम्ही पोचून जातो. तर तुम्हाला मी दाखवते आमच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे.
हे ना बंगलो स्टाईलची घरं आहेत आणि प्रत्येक घराच्या पुढे इनफ स्पेस आहे गार्डनिंगसाठी पण आणि गाडी पार्कसाठी पण. आणि इवन त्यांना बऱ्यापैकी बॅकयार्ड पण असतं. आणि इथे ना भरपूर लोकांना त्यांच्या घराच्या आवारामध्ये झाडं लावायला फार आवडतात. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं, गार्डनिंगचा प्रकार इथे मी बघितलेला आहे, त्यामुळे छान वाटतं. आणि अशा घरांना हे डी अटॅच घरं असं म्हणतात. आणि तेच या साईडला पण तशाच टाईपची घरं आहेत. आणि इथे एका माणसाने बघा कॅरवन आहे, गाडी पार्क करून ठेवली आहे बाहेर. काय काय जण, मी म्हटलेलं ना तुम्हाला लास्ट टाईमच्या एका माझ्या व्लॉगमध्ये की काही काही लोकं परचेस पण करतात. <clears throat> आणि आता इथे एक माणूस जो आहे तो स्वतःची गाडी वॉश करतोय. म्हणजे ही कामं ही स्वतःला स्वतःचीच करावी लागतात. आणि मोस्टली लोक लोकं हे इथे, कारण इझिली इथे मेड अवेलेबल नसते, त्याच्यामुळे ह्या असल्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात घरातल्या म्हणा किंवा बाहेरच्या, हे स्वतःची कामं स्वतःच करतात. इथे पण बघा ना झाड किती सुंदर असं कट केलेलं आहे. आणि असंच मी चालत चालत आता मला पाच सात मिनटं होऊन गेलेली आहेत आणि काही अंतरावरच घर आहे आमचं. चालत चालत आता घराजवळ आले आहे मी. इथे ना म्हणजे प्रत्येक एरिया वाईज कोड असतात आणि त्या कोडमध्ये शाळाच असतात. म्हणजे आपल्या घरापासून आपण नेहमी पाच ते सात मिनिटावर ही शाळा असते. म्हणजे इथे असाच कॉन्सेप्ट आहे की प्रत्येक एरिया वाईज कोडमध्ये शाळा हे असतात, दोन ते तीन शाळा असतात. आणि म्हणजे लोकांना जास्त ट्रॅव्हल करायला लागू नये, मुलांना जास्त ट्रॅव्हल करायला लागू नये म्हणून अशा शाळांची सोय असते. म्हणजे त्या कोड वाईज ज्या शाळा असतात त्या शाळांमध्येच मुलांना ॲडमिशन मिळतं. त्याच्यामुळे मुलांना पण बरं पडतं आणि त्याबरोबर पालकांना पण बरं पडतं ट्रॅव्हल करण्यासाठी. आता आमच्या घराजवळ आता ही एक शाळा आहे, दिसते का माहिती नाही, तर ही प्रायमरी स्कूल आहे. आणि जेव्हा आपल्याला मुलांना ॲडमिशन घ्यायचं असतं तर त्यावेळेला काउन्सिलमध्ये इन्फॉर्म करायचं असतं आणि मग कोड जनरेट होतो. आणि मग तो कोड जेव्हा ॲडमिशन घेणार शाळेमध्ये तेव्हा तिथे विचारला जातो आणि काउन्सिल जी असते तीच डिसाईड करते की त्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी पर्टिक्युलर चार चार ते पाच अशा शाळा असतात एरिया वाईज कोडमध्ये आणि त्या शाळात कुठच्या शाळामध्ये ॲडमिशन द्यायचं हे ते काउन्सिल डिसाईड करते. आता ही पण एक शाळा आहे, ही आमच्या घराच्या एकदम जवळ आहे. तर आम्हाला जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या शाळेचं पण नाव ऑटोमॅटिक येणार. आणि अजून चार पाच आहेत आजूबाजूला, पण ही एकदम जवळ आहे आमच्या घराच्या, त्याच्यामुळे आम्हाला तर हीच प्रेफर आहे. पण जसं काउन्सिल मी म्हटलं तुम्हाला, काउन्सिलमध्ये हे करतात, हा सांगतात काउन्सिलमध्ये आणि मग ती लोकं डिसाईड करतात की कसं हे करायचं असतं. तर आता आले मी ऑलमोस्ट घराच्या लेनमध्ये पोचले मी. मांजर बघा कशी बसली.
ऊन दिसतंय पण थंड वारा खूप सुटलेला आहे, त्यामुळे थोडीफार मला थंडी वाजते. <laughs> आपल्या मला दम लागलाय चालून चालून, <laughs> सवय मोडली आहे चालायची माझी. तर आता पोचले आहे मी घराच्या एंट्रन्सला आले आहे मी आणि इथे अरिन आणि आर्या कदाचित हॉलमध्येच असतील. एक मिनिट बघते काय करतायत दोघं. हे बघा, <laughs> अरिन आणि आर्या टी व्ही लावून दिला असणार, टी व्ही बघतायत ते.
चिबू
त्या बहाण्याने जरा वेळ टी व्ही त्यांना बघायला मिळाला ना, तर मी स्क्रीन टाईम जरा फार कमी केलाय त्यांचा.
अरे ची लालू माझा गुजा गुजा लालू, टिकी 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 टिकी.
जरा वेळ फ्रेश झाले मी आणि लागले कामाला. आणि ऑलरेडी मी डाळ वगैरे भिजवून ठेवली होती मला आमटी बनवण्यासाठी. आणि आता काय नाही, भेंडीची भाजी बनवते आहे मी. तर तेच कटिंग वगैरे माझं चाललेलं आहे. आणि ही रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे, त्याच्यामुळे परत आता काही शेअर करणार नाही आहे. आणि फटाफट माझं काम आवरून घेते मी आणि मग बोलते तुमच्यासोबत. जेवण वगैरे बनवून झालं आमचं, जेवण पण झालं, जरा वेळ रेस्ट केला आम्ही. आणि नंतर विचार केला आज वेदर चांगला आहे तर जरा बाहेर जाऊया मुलांना गार्डनमध्ये घेऊन. त्याच्या अगोदर चहा वगैरे आणि थोडा स्नॅक्स बनवायचा होता मला मुलांसाठी आणि आम्हाला पण खायचा होता. तर माझ्याकडे समोसे होते, तर ते चहा आणि समोसे आम्ही एन्जॉय केले आणि नंतर आम्ही गार्डनमध्ये गेलो. हे समोसे जे आहेत जे मी लास्ट टाईमच्या तुम्हाला ग्रोसरी ब्लॉगमध्ये दाखवले होते आणि फार टेस्टी लागतात त्या ब्रँडचे. आणि फक्त एकदम झिरो ऑइल काइंड ऑफ बनवायचं असतं. मी फक्त त्यांना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि बस एक पंधरा अठरा मिनटामध्ये ते छान एअर फ्राय होतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. तर चहा आणि समोसे आम्ही एन्जॉय केले आणि नंतर आम्ही गार्डनला गेलो. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही कसं एअर फ्रायर मी केलं होतं ते. एकदम क्विक होतं ते आणि झिरो ऑइलमध्ये हे तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. नाहीतर परत ते तेल वगैरे तळायचं, तेवढं तेलकट हल्ली कोण खातच नाही. तर air fryer is a best option. आणि हे पाहिजे तर तळू पण शकता, पण मी तर मोस्टली एअर फ्रायर्स करते. तर हे बघा टू हंड्रेड डिग्रीवर फक्त मला एटीन मिनिट ठेवायचं होतं आणि इथे ऑप्शन ऑटोमॅटिक सिलेक्ट होतं. आणि बघा काही ह्याच्यामध्ये एक मिनिट राहिला होता. तर तुम्हाला आता मी दाखवते, इतके मस्त झालेले असतात ते. गरमागरम चहा आणि समोसे आम्ही एन्जॉय केले आणि नंतर आम्ही गार्डनमध्ये आलो. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.